बातमी आहे Manoj Jarange यांच्याविषयी. Manoj Jarange सोमवारी रात्रीपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीवर जरांगे ठाम आहेत. सरकारला आणखी एक संधी देतोय असं जरांगे यांचं म्हणणं आहे. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत, मागण्यांबाबत अंमलबजावणी करा असंही जरांगे म्हणाले. Manoj Jarange सोमवारी रात्रीपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीवर ते ठाम आहेत. सरकारला आणखी एक संधी देतोय असं जरांगे यांनी म्हटलंय. जरांगे सोमवारी रात्रीपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. जरांगे सोमवारी रात्रीपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे ठाम आहेत. याबाबत अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आणि विजय चिडे जोडले गेलेले आहेत. शुभम, याबाबत अधिकची माहिती.
अगदी बरोबर अदिती, आज जे आहेत Manoj Jarange पाटील सहाव्यांदा उपोषणासाठी बसत आहेत. त्यांनी आज सकाळीच जी आहे पत्रकार परिषद घेतली होती, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आज मध्यरात्री बारा वाजतापासून जे आहेत ते उपोषणासाठी बसत आहेत करून. एकूणच हा जो मराठा समाजाचा आरक्षणासाठीचा लढा आहे तो कुठेतरी या एका वर्षात गतीने पुढे येताना दिसून आलेला होता आणि त्यानंतर आता सहावा टप्पा आहे आणि अर्थातच काही दिवसात जे आहेत आचारसंहिता देखील लागू होणार आहे. त्यामुळे सरकारकडनं कुठेतरी हालचाली वेगाने होऊ शकतात का किंवा सरकार कुठेतरी पेचात आलंय का, असे दोन्ही मुद्दे जे आहेत ते समोर येताना दिसून येत आहेत.
जी
सोबतच बघायला गेलं तर Manoj Jarange पाटील हे त्यांच्या निवासस्थानी जे होते तिकडनं आता जे आहेत अंतरवाली सराटी या गावात उपोषणस्थळी जे आहेत ते आत्ताच नुकते पोहोचले आहेत काही मिनिटं आधी आणि गावकऱ्यांशी ते आता संवाद साधत आहेत अशी बाब आहे आदिती.
जी जी शुभम, तुमच्यासोबत विजय आहे तर त्यांच्याशीही आपण संवाद साधूया. विजय, याबाबत तुम्ही काय सांगाल? त्यांच्या शुभम तुमच्यासोबत विजय आहेत, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधा.
विजय, नेमकं काय मत आहे, जरांगे आज बसत आहेत काय?
नक्की जर पाहिलं गेलं तर Manoj Jarange मागील एक वर्षापासून जे आहे ते आमरण उपोषण आपल्या करताना पाहायला मिळतं. त्यांचा उपोषणाचा जो आहे तो सहावा टप्पा आहे. वारंवार जर पाहिलं गेलं तर जरांगे यांचं उपोषण जे आहे ते स्थगित करण्यात येतं. सरकारने जे आहे ते लेखी आश्वासन दिल्यानंतर Manoj Jarange पाटील यांनी त्यांचं उपोषण जे आहे ते माघारी घेताना पाहायला मिळालं होतं. मागील महिन्यामध्ये देखील Manoj Jarange पाटील हे उपोषणाला बसले होते. त्यावेळी सुद्धा महिलांच्या हस्ते जे आहे त्यांनी उपोषण जे आहे ते सोडवलं होतं आणि त्यामुळे जर पाहिलं गेलं तर विनंती जी आहे ती त्यांनी समाजाची केली होती. मात्र आता पुन्हा पाहिलं गेलं तर सरकार जे आहे ते सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी जी आहे ती करत नाही, त्यामुळे पुन्हा Manoj Jarange पाटील हे आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. मागील जर पाहिलं गेलं आपण तर लोकसभेमध्ये जरांगे फॅक्टर चालला होता, त्यामुळे आता विधानसभेमध्ये पुन्हा एकदा जरांगे फॅक्टर चालणार का हे पाहायला आपल्याला तितकं महत्त्वाचं ठरणार आहे.
लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावरती आहे आणि त्यामुळे आता पुन्हा Manoj Jarange पाटील आज सराटी आंतरवाली या ठिकाणी मध्यरात्री जे आहे ते उपोषणाला बसणार आहेत. उपोषणाची घोषणा जी आहे ती त्यांनी केलेली आहे. एकीकडे पाहायला गेलं आपण तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन जो आहे तो सतरा सप्टेंबर केला जातो, त्यामुळे आता स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहेत आणि या ठिकाणी मुख्यमंत्री आता Manoj Jarangeशी पुन्हा काही चर्चा करणार का हे देखील पाहायला आपल्याला तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे ते मराठा आरक्षणासाठी उपोषण होताना पाहायला मिळत आहे. Manoj Jarange पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी असेल, मराठवाड्यात असणारं हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, म्हणजे जे आहेत संपूर्ण लागू करून सरकारने तात्काळ मराठ्यांना ओबीसीतून हक्काचे आरक्षण द्यावे ही मागणी.
जी जी धन्यवाद विजय दिलेल्या या माहितीसाठी. धन्यवाद शुभम दिलेल्या या माहितीसाठी. Manoj Jarange सोमवारी रात्रीपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. सरकारला आणखी एक संधी देतोय, त्यांनी अंमलबजावणी करावी असं ते म्हणतायत. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीवर जरांगे ठाम आहेत.